राज्याच्या दरडोई उत्पन्नात मोठे योगदान देणाऱ्या शेतकऱ्यांच्या हालअपेष्टा कधी संपणार? शेतीला बारा तास वीज कधी मिळणार? गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या निधीपैकी चाळीस टक्के निधीसुद्धा वापरला गेला नाही. सरकारने मते मिळवण्यासाठी अनेक घोषणा केल्या. लाडक्या बहिणींना भाजपा युती सरकार दोन हजार शंभर रुपये देणार होते, पण आज सरकारला शंभर दिवस उलटून अद्यापही ते पैसे लाडक्या बहिणींना मिळालेले नाहीत. उलट भाजपा युती सरकार लाभार्थी बहिणींची संख्या कमी करत आहे, असा हल्लाबोल ज्येष्ठ नेते नाना पटोले यांनी केला आहे. विधिमंडळ अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर वित्त, उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकरण, ग्रामविकास, अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण आणि नियोजन विभागांवर विस्तृत चर्चा केली. या चर्चेत बोलताना नाना पटोले म्हणाले की आज राज्यात बेरोजगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. सरकारने दावोसमधून लाखो कोटींची इन्व्हेस्टमेंट राज्यात आणली, पण हे उद्योग गेले कुठे? यातून नेमके किती रोजगार निर्माण झाले याची श्वेतपत्रिका आपण जाहीर करणार का? याबद्दलची भूमिका सरकारने स्पष्ट करावी. शेतकरी नवीन पिके काढून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करत आहे, पण सरकार त्यांना मुबलक वीज देत नाही. लोड वाढल्यामुळे ट्रान्सफॉर्मर जळतात आणि शेतकऱ्यांचे पंप बिघडतात. एक पंप दुरुस्त करायला सहा ते सात हजार रुपये लागतात आणि दुरुस्त होण्यासाठी देखील किमान चार पाच दिवस लागतात. आर्थिक अहवालानुसार राज्याचा जी डी पी शेतीमुळे वाढला, पण ऊन पावसाची तमा न बाळगता काबाड कष्ट करून शेतकऱ्यांनी राज्याचा जी डी पी वाढवला व त्याच शेतकऱ्याची परीक्षा हे सरकार अजून किती दिवस घेणार आहे? निवडणुकीत बारा तास वीज देण्याचे आश्वासन दिले, पण आठही तास शेतकऱ्यांना वीज मिळत नाही. ऊर्जा विभागाचे अधिकारी सांगतात सौर ऊर्जा लावा, पण पाच सहा महिने अर्ज करून पैसे भरून सुद्धा कंत्राटदार सौर ऊर्जेचे पंप लावून देत नाहीत आणि कर्मचारी अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देतात. मग शेतकऱ्यांनी कुणाकडे दाद मागायची? यावेळीच्या हवामानानुसार यंदा कडक उन्हाळा असणार आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे आणि मग शेतीचं काय होणार हा प्रश्न सर्वांसमोर उभा राहिला आहे. ऊर्जा विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची शेती पंपासाठी सरकार काय योजना देणार आणि शेतकऱ्यांचं पीक वाचवण्यासाठी सरकार काय उपाययोजना करणार याकडे तमाम शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. देशात सगळ्यात महाग वीज महाराष्ट्रात आहे. हे विजेचे दर कसे कमी होणार? या विभागात लागणाऱ्या खर्चात जो भ्रष्टाचार होत आहे तो कसा कमी करणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे सरकारला द्यावी लागतील. राज्यातील करात मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. वाढलेल्या करामुळे अनेक उद्योगपती महाराष्ट्र सोडून दुसरीकडे चालले आहेत. त्यामुळे चांगली व्यवस्था निर्माण करण्यासाठी तसेच उद्योग वाढीस चालना देण्यासाठी राज्य सरकार काय उपाययोजना करणार याचे उत्तर सरकारने दिले पाहिजे.
कामगार विभागाचे काम नेमके कामगारांसाठी चालते की ठेकेदारांसाठी हा प्रश्न निर्माण झाला आहे. कामगारांसाठी पेट्या वाटल्या जातात, पण त्या कुठे वाटल्या जातात, कोणत्या कामगारांना वाटल्या जातात? आज एक मोठा भ्रष्टाचार या कामगारांच्या नावाने प्रशासनातील काही लोक करत आहेत. प्रशासनातील लोक कामगारांच्या टाळूवरील लोणी खाण्याचं पाप करत आहेत. त्याबद्दल कामगार खात्याच्या मागण्यांमध्ये उत्तर आलं पाहिजे. राज्यात खनिकरणाच्या माध्यमातून विशेषतः गडचिरोली जिल्ह्यात पर्यावरणाचा ऱ्हास करून आदिवासी जनतेचे जीवनमान उद्ध्वस्त केले जात आहे. पाणंद रस्त्याचा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन सरकारने जाहीरनाम्यातून दिले होते. त्यावर अजून काहीच हालचाल झालेली नाही. पाणंद रस्ते किती दिवसात पूर्ण करणार हे सरकारने सांगितले पाहिजे, असेही नाना पटोले म्हणाले.